तर मित्रांनो, मी आता आहे आंबवडे गावात आणि माझ्या पाठी ही वीरपुरुषाची तुम्ही समाधी बघताना, ही आहे शिवरत्न जिवाजी महाले यांची समाधी. ते बोलतात ना, होते जिवाजी म्हणून वाचले छत्रपती शिवाजी. शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला मारल्यावर त्याच्या सय्यद बंडा नावाच्या अंगरक्षकाने शिवरायांवर तलवारीचा जोरदार वार केला, पण डोक्यावर शिरस्त्र नसल्यामुळे महाराजांना गंभीर दुखापत झाली नाही. ते पाहता जिवाजींनी सय्यद बंडाचा हात कापून शिवरायांचे प्राण वाचवले. या प्रसंगी जिवाजी महाले यांचे वय फक्त पंचवीस वर्षे असावे असा अंदाज काढला जातो. रायरेश्वर किल्ल्याच्या पायथ्याला आंबवडे गावातील सरदार कान्होजी जेधे यांच्या समाधीस्थळाच्या बाजूला जीवा महाले यांची समाधी आहे. दांडपट्टा चालवण्यात महाले समुदाय हा पटाईत होता. सय्यद बंडाने महाराजांवर तलवार उगारली तेव्हाच दांडपट्टा काढून जिवाजी महाले यांनी त्याला पालथा पाडला होता. म्हणून तर ही म्हण अशी होती, होते जिवाजी म्हणून वाचले छत्रपती शिवाजी.